शेतकरी मित्रांनो, आज कांडी लागवड करून आजचा बरोबर आपल्याला 13वा दिवस आहे आणि 13व्या दिवशी बघू शकताय सरासरी 25 ते 30% आपली कांडी लागवड उगवून आलेली आहे. मला बरेच शेतकरी ट्रोल केले मागल्या व्हिडिओला की तुम्ही लोकांना सांगताय रोप लागवड करा आणि तुम्ही प्रत्यक्षात पारंपरिक पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं कांडी लागवड करत आहात. तर मला त्यांना एकच सांगायचा, माझ्या परिस्थितीनुसार मी कांडी लागवड मला योग्य वाटली त्यामुळे मी कांडी लागवड केलेली आहे. तर अजून एक मुद्दा सांगायचा आहे शेतकरी मित्रांनो, बरोबर 11 तारखेला आपण या कांडी लागवडीला रासायनिक खताचा एक डोस दिलेला आहे आणि बरोबर 12 तारखेला एक आळवणी दिलेली आहे. 11 तारखेला जो टाकलेला रासायनिक खताचा डोस आहे तो एकरी 10-26-26 एक बॅग, दुय्यम एक बॅग आणि 5 किलो मायक्रोन्यूटन्स. आणि जो बरोबर 12 तारखेला आपण आळवणी दिली आहे त्या आळवणीमध्ये आपलं आचार्यमधले आचार्य शुगर किंग किटमधलं powder number 1 50 gram, powder number 2 50 gram, 19-19 1 kilo, 100 gram micronutrients आणि क्लोरो 250 मिली या पद्धतीनं आपण जे आळवणी केलेले आहे. आणि आळवणी केल्यानंतर बऱ्यापैकी ठिबकला आपले हे 2 लिटरचं ठिबक आहे त्या पद्धतीनं आपण लॅटरल ठिबकला पाणी सोडून आपण आळवणी केलेले आहे. तर बघू शकता आज या पद्धतीनं प्लॉट दिसायला लागला आहे. बरोबर 21 दिवसात 100% उगवून तुम्हाला मी दाखवतो. ही माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल फॉलो करा.